Hello everyone, welcome to Double Academy. पहा, DMERची जी काही वेकन्सी आलेली आहे त्यामध्ये जे काही आता तुमची फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू होती ते त्या रिगार्डिंग न्यू अपडेट आहे. तुमची फॉर्म फिलिंगसाठी जे काही डेट आहे ते वाढवलेले आहेत, ती मुदतवाढ तुम्हाला मिळालेली आहे. त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी पहा, DMERच्या ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट असेल, दोन्हीच्या मिळून 350 प्लस जे आहेत त्या वेकन्सी आलेल्या आहेत. आणि औषध निर्माता म्हणजेच फार्मसिस्ट या पदासाठी 206 म्हणजे 206 एवढ्या वेकन्सी ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि या बॅचेसमध्ये नवीन बॅच सुरू झालेली आहे 7 जुलैपासून. यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि आज गुरुपौर्णिमा असल्यानिमित्ताने सध्या ऑफर सुरू आहे या बॅचेसवरती. कोणती पण बॅच जी आहे ती तुम्ही 2500 रुपीजमध्ये परचेस करू शकणार आहात आणि व्हॅलिडिटी त्याची 1 इयर एवढी असणार आहे. तर बघा, सगळ्यांनी जे काही स्टुडंट्स फॉर्म फिलअप करणार आहेत सगळ्यांनी या जी काही तुम्हाला ऑफर आहे त्याचा लाभ घ्या आणि तुमचं प्रिपरेशन जे आहे त्याच्यामुळे स्ट्रीमलाईन होईल, तुम्हाला गायडन्स मिळेल, कशा पद्धतीने अभ्यास केल्यावरती तुम्ही एक्झाम क्लिअर करू शकणार आहात त्या रिगार्डिंग डिटेल गायडन्स जो आहे तुम्हाला बॅचेसमध्ये प्रोव्हाइड केला जाणार आहे. तर बघा, आता आपण बघणार आहोत जी काही DMERची वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग फॉर्म फिलिंगची डेट जी आहे जी चेंज झालेली आहे त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आता आपण बघणार आहोत. तर बघा, ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत हे जे काही GR आलेलं आहे किंवा हे डिक्लेरेशन आलेलं आहे. तर बघा, आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरळ सेवा भरती परीक्षा 2025 म्हणजे DMERची जी काही वेकन्सी आलेली होती त्या रिगार्डिंग फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय वैद्यकीय शिक्षण संशोधन आणि आयुष यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयात गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता हे जे काही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल जे काही पदं आहेत तर त्याच्यासाठी ही रिक्त पदं भरण्यासाठी स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता पात्र म्हणजे ज्यांची एज्युकेशनल क्वालिफिकेशन फुलफिल होत आहे अशा उमेदवारांकडून दिनांक 18/6/2025 रोजी म्हणजे 18 जूनला सूचनेनुसार हा दिनांक दिलेला होता आणि हे जे काही वेकन्सी आहेत त्या आलेल्या होत्या आणि फॉर्म फिलिंग जे आहे तुमचं सुरू झालेलं होतं 19 जून ते 9 जुलै या कालावधीपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा होता. जी तुमची फी होती ती देखील तुम्हाला फिलअप करायची होती, पण ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. पण सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्याबाबत उमेदवारांना येत असलेल्या टेक्निकल प्रॉब्लेम्स जे आहेत, तांत्रिक अडचणी, म्हणजे बरेचसे उमेदवार म्हणत होते की त्यांना काही टेक्निकल प्रॉब्लेम येत आहेत, त्यांचं जे काही सर्टिफिकेट आहे, काही लोकांचं जे आहे क्रिमिलेयर, नॉन क्रिमिलेयर, ते त्यांना लवकर मिळत नाही आहे, अवेलेबल होत नाही आहे. मग त्या केसमध्ये या सगळ्या तांत्रिक अडचणींचा विचार केला गेला आहे आणि तुम्हाला हा सगळा विचार करून ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता खालीलप्रमाणे मुदतवाढ जी आहे ती देण्यात आलेली आहे. बघा, तुमच्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण तुम्हाला हे जे फॉर्म फिलिंग ज्यांना प्रॉब्लेम येत होता, ज्यांना जे काही सर्टिफिकेट्स आहेत ते अवेलेबल होत नव्हते, त्यांच्यासाठी ही मुदतवाढ तुम्हाला सगळ्यांना मिळालेली आहे. तर आता तुम्ही जो मुदतवाढ कधीपर्यंत आहे बघा, तर गुरुवार दिनांक 10/7/2025 म्हणजे 10 जुलैपासून आता 14 जुलैपर्यंत जे आहे तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात. म्हणजे 9 जुलै आधी डेट होती, त्याच्याऐवजी आता वाढून डेट जी आहे 14 जुलै केलेली आहे. 14 जुलैपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलिंगची प्रोसेस पूर्ण करायची आहे आणि तुमची फी जी आहे त्या पर्टिक्युलर फॉर्मशी रिगार्डिंग ती पण तुम्हाला 14 जुलैपर्यंत पे करायची आहे. ठीक आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला सांगेन, सजेस्ट करेन की 14 जुलैपर्यंत थांबू नका, लवकरात लवकर जे काही तुमचे फॉर्म्स आहेत ते फिलअप करून घ्या, कारण शेवटी शेवटी काय होतं तर सिस्टीम हँग वगैरे होते किंवा लोडवर येते, त्याच्यामुळे तुम्हाला फॉर्म फिलिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे जे पण स्टुडंट्स तुमचे काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील पण फॉर्म फिलअप करायचे राहिले असतील तर लवकरात लवकर जे आहे तुम्ही फॉर्म फिलअप करून घ्यायचे आहेत. तुमची फॉर्म फिलिंगची डेट आता वाढलेली आहे आणि 14 जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप जे आहे ते करू शकणार आहात DMERच्या एक्झामसाठी. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की DMER साठी जी काही फॉर्म फिलिंगमध्ये मुदतवाढ मिळालेली आहे ती 14 जुलैपर्यंत मिळालेली आहे आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची पण जी काही आहे फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू आहे 15 जुलैपर्यंत, त्याचेही फॉर्म तुम्ही फिलअप करू शकताय. यामध्ये बऱ्याचशा वेकन्सी आहेत, जसं की JNM आहे, लॅब टेक्निशियन आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माता म्हणजे फार्मसिस्ट. तर या सगळ्यासाठी ज्या आहेत सध्या अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत आणि तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की DMER चा फॉर्म भरण्यासाठी जी काही तुम्हाला डेट वाढून मिळालेली आहे ती 14 जुलै आहे आणि अशाच इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत या चॅनलमार्फत. त्याच्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.